हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि आपलं स्वागत करते स्मार्ट tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत साडीशी रिलेटेड हॅक शेअर करणार आहे. या अगोदर देखील मी तुमच्यासोबत साडीशी रिलेटेड एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यावर तुमचं भरपूर प्रेम मिळालं. त्याचप्रमाणे आज देखील मी तुमच्यासोबत साडीशी रिलेटेड काही हॅक शेअर करणार आहे, जी मला तरी वाटते की प्रत्येक लेडीजलाच माहिती असायला हवी. तर व्हिडिओ खूप युजफुल आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, याआधी मी साडीशी रिलेटेड जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता त्यामध्ये साडीचा पदर सेट करायची मी एक पद्धत शेअर केली होती. त्यामध्ये भरपूर मैत्रिणींचे कमेंट आले होते की आम्हाला कटवर्कच्या साडीचा पदर सेट करायचं सांगा, नाहीतर काटापदराच्या साडीचा पदर सेट करून दाखवा. तर आज मी तुमच्यासोबत साडीचा पदर सेट करायची एक सोपी ट्रिक शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही साडीचा पदर असेल तो इझिली सेट करू शकता. जसं तुम्ही इथे पाहू शकता, ही माझी काठापदराची साडी आहे जी माझ्या लग्नातली आहे आणि याचा जो पदर आहे ना त्याला अस्तर लागलेला आहे, त्यामुळे याचा जेव्हाही मी पदर सेट करते तेव्हा मला भरपूरसा वेळ लागतो. या व्यतिरिक्त हा पदर सेट करताना नेहमी फुगतो. तर यासाठीच मी एक ट्रिक शिकलेली आहे जी प्रत्येक साडीवरच अप्लाय होणार. चला तर पाहूया ती ट्रिक कोणती आहे. तर यासाठी सर्वप्रथम साडीचा जो पदर आहे तो उलटा करून एखाद्या प्लेन सरफेसवर पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर ब्रॉड पदर हवा असेल तर जो काठापदराचा भाग आहे तो मोठा घ्या, छोटा हवा असेल तर छोटा घ्या. जसं मला छोटा हवा आहे तर मी छोटासा साडीचा पार्ट फोल्ड केला आहे. त्यानंतर उरलेली जी साडी आहे ती फोल्ड करायची आहे. त्यानंतर दुसरा फोल्ड मारायचा आहे आणि प्रेसच्या हेल्पनी व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची आहे. त्यानंतर जो प्रेस केलेला भाग आहे तो आणखी एकदा फोल्ड करायचा आहे. पाहू शकता त्या साईडची फोल्ड आणि या साईडची फोल्ड दोन्ही सेम झालेली आहे. एवढं झालं की जो साडीचा पदर आहे तो व्यवस्थित ओपन करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता साडीचा पदर ओपन केल्यानंतर यावर छोट्या छोट्या प्लेट्स पडलेल्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम जी प्लेट आपण फोल्ड केली होती ती प्लेट पकडायची आहे व सर्व plate one by one fold करत जायचे आहे. फर्स्ट टाईम तुम्ही जेव्हा हे ट्राय कराल तुम्हाला थोडंसं कठीण वाटेल, पण सेकंड टाईम तुम्ही जेव्हा हे करून बघाल ना तुम्हाला खूप सोपं वाटेल. साडीचा पदर सेट करायची ही अगदी सोपी ट्रिक मला वाटली आणि ज्या साडीचा पल्लू सेट करायला मला त्रास जातो ना त्याचा पल्लू मी आदल्या दिवशी असाच सेट करते.
तर इथे पदर फोल्ड केल्यानंतर त्याची घडी बिघडू नये त्यासाठी मी त्याला चिमटे लावले आणि त्यानंतर सेफ्टी पिनच्या हेल्पनी व्यवस्थित त्याला पॅक करून घेतलं. त्यानंतर आपल्याला इस्त्री गरम करून त्यावर चांगली प्रेस मारून घ्यायची आहे आणि आपला हा मस्त साडीचा पदर रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही जर साडीचा पदर सेट केला ना, कोणतीही साडी असो, मग ती कटवर्कची असो की काटापदराची साडी असो, अशा प्रकारे पल्लू सेट केला तर तो खूप व्यवस्थित होतो आणि साडी घातल्यानंतर खूप दिसायला सुंदर दिसते. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही साडीचा पदर सेट करायला भरपूर वेळ लागत असेल तर हा हॅक नक्की ट्राय करून पहा. तुमची साडी नेसल्यानंतर खूप छान दिसेल, कारण साडी नेसणे देखील हे एक कला आहे आणि ती प्रॅक्टिसनेच येते. बट काही लेडीज असतात माझ्यासारख्या ज्यांना ओकेजनली साडी नेसायची सवय असते, त्यावेळेस तुम्ही हा हॅक नक्की ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, बरेचदा तुम्ही बघितलं असेल की आपलं ब्लाऊज फिटिंगचं शिवल्यानंतर देखील कित्येकदा आपल्या शोल्डरखाली उतरतो. तर यासाठी आपण बरेचदा ब्लाऊजला मागच्या साईडला अशी दोरी शिवतो. या व्यतिरिक्त या दोरीमुळे आपल्या ब्लाऊजला एक डिझायनर लुक देखील प्रोव्हाइड होतं. बट तुम्ही हा एक ब्लाऊज बघू शकता, याचा जो मागचा गळा आहे त्यावर दोरी लावलेली नाही आहे. जर तुम्हाला या ब्लाऊजला एक डिझायनर लुक प्रोव्हाइड करायचं असेल काही वेळासाठी तर तुम्ही एक सुंदरसा हॅक ट्राय करू शकता. तर मी काय केलं की ब्लाऊजची जी दोन्ही साईड असते जिथे दोरी लावलेली असते तिथे मी दोन्ही साईडला दोन हुक शिवून घेतले. त्यानंतर माझ्याकडे ही येलो कलरची लेस उपलब्ध होती, ती लेस या गळ्याच्या साईज इतकी कट करून घेतली आणि मला जेवढी गळ्यामध्ये फिटिंगला हवी त्यानुसार या हुक्सला ही लेस अटॅच करून घेतली. ही लेस मला जेव्हा नको असेल तेव्हा मी काढू देखील शकते आणि काही मिनिटातच मी या ब्लाऊजला छोटासा एक डिझायनर लुक क्रिएट केलेला आहे. तरी देखील हा ब्लाऊज दिसायला सिंपलच दिसत आहे, कारण इथे मी सिंपल लेस वापरली आहे. बट मार्केटमध्ये सुंदर सुंदर गोल्डन कलरच्या लेस मिळतात आणि त्या प्रत्येक ब्लाऊजवरच जातात. तर तशी एक लेस तुम्ही घेऊन ठेवा आणि तुम्ही दोन मिनिटाच्या आत आपल्या ब्लाऊजला एक डिझायनर लुक क्रिएट करू शकता. मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडी फोल्ड करायची अशी एक ट्रिक शेअर केली होती, ज्यामध्ये तुम्ही पेटीकोट आणि ब्लाऊज देखील ठेवू शकता. या व्यतिरिक्त अशा प्रकारची साडी फोल्ड करून ठेवली तर ती कपाटातून चुकीने पडली तरी देखील त्याची फोल्ड खराब होणार नाही. पण बऱ्याचशा साड्या आपल्याला कपाटामध्ये हँगरला लटकवून देखील ठेवायची सवय असते. तर आज मी तुम्हाला साडी लटकवून ठेवण्याची एक सुंदरशी ट्रिक शेअर करणार आहे. बरेचदा साडी जेव्हा आपण लटकवून ठेवतो तर ती घसरणारी किंवा सिल्कची साडी असेल तर ती इझिली हँगरवरून पडते. तर माझ्याकडे अशीच काही ही एक पिंक कलरची साडी आहे आणि ती थोडीशी घसरणारी आहे. या व्यतिरिक्त याचं जे ब्लाऊज आहे ना ते डिझायनर आहे, ते जर मी या साडीमध्ये ठेवलं तर ते ब्लाऊज खराब होऊ शकतं. तुम्ही पाहू शकता या ब्लाऊजला लेस देखील लागली आहे. ती ब्लाऊजची लेस कुठे अटकली तर ब्लाऊजही खराब होईल आणि साडीतून धागेदोरे निघू शकतात. तर मी जसं व्हिडिओत दाखवलं आहे त्यानुसार साडीचा एक फोल्ड आपल्याला हँगरमधून काढायचा आहे आणि या फोल्डमध्ये तुम्ही पेटीकोट देखील टाकू शकता जर तुम्हाला पेटीकोट ठेवायचा असेल, आणि उरलेला जो दुसरा फोल्ड आहे तो त्यानंतर काढायचा आहे. अशा प्रकारे जर साडी फोल्ड करून ठेवली ना तर कितीही साडीला तुम्ही हँगरवरून हलवाल तरी देखील साडी पडणार नाही. तर याआधी देखील साडी हँगिंग करायची मी अशी एक ट्रिक शेअर केली होती, बट त्या साडीमध्येच मी ब्लाऊज आणि पेटीकोट ठेवून दाखवले होते. पण इथे हँगरमध्ये आपल्याला पहिले साडी अडकवायची आहे, त्यानंतर तुम्ही वरच्या साईडला ब्लाऊज व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेट करा. अशा प्रकारे जर तुम्ही साडी आणि ब्लाऊज एका ठिकाणी स्टोअर करून ठेवलं तर ते वेळेवरही मिळेल. या व्यतिरिक्त हे जे ब्लाऊज आहे ते डिझायनर आहे, त्यामध्ये कप्स लावलेले आहे. बरेचदा घडी केल्यानंतर ब्लाऊजचे जे कप्स असतात ते चपकले जातात, तर यामुळे ते देखील खराब होणार नाही. या व्यतिरिक्त साडी देखील कपाटामध्ये हँग केल्यावर दिसायला सुंदर दिसणार. मैत्रिणींनो, बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल, जेव्हा आपण साडीचा जो पदर आहे तो फ्री सोडतो, मीन्स असं ओपन सोडतो, तेव्हा तो वारंवार आपल्या हाताखाली घसरतो आणि तो वारंवार आपल्याला सेट करावा लागतो. तर त्यासाठीच एक मस्त हॅक शेअर करणार आहे जो नेहमी मी ट्राय करते. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं आपण शोल्डरवर साडीची प्लेट्स तयार करतो तशीच ब्लाऊजच्या जवळपास आपल्याला साडीची प्लेट्स व्यवस्थित तयार करायची आहे. त्यानंतर सेफ्टी पिनच्या हेल्पनी या प्लेट्स ब्लाऊजला अटॅच करायच्या आहे. आता तुम्ही किती हात सरळ केला तरी देखील साडीचे जे पदर आहे ते वारंवार खाली घसरणार नाही. यानंतरचा नेक्स्ट हॅक हा बांगड्याबद्दल आहे. बरेचदा बांगड्या जर टाईट असेल आणि काचेच्या बांगड्या जर आपल्याला घालायच्या असेल तर त्या घालता घालता फुटतात. या व्यतिरिक्त आपल्या हाताला जखम देखील होते. मग अशा वेळेस बरेच जण सॉक्स किंवा प्लॅस्टिकच्या हेल्पनी या बांगड्या घालतात. बट या टाईट बांगड्या जेव्हा मात्र काढायची वेळ येते तेव्हा मात्र आपण जर सॉक्स किंवा प्लास्टिकचा उपयोग केला तर तो प्लास्टिक किंवा सॉक्स आपल्याला पूर्ण त्या बांगड्यांमधून पहिले काढावा लागतो आणि त्यानंतर आपल्या बांगड्या रिमूव्ह कराव्या लागतात. बट यासाठी तुम्ही हा सिंपल हॅक देखील ट्राय करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या घरी वॅसलीन नाही तर खोबरेल ऑइल तर असतेच, त्या दोन्हीपैकी एक वस्तू आपल्याला हातावर चांगल्या प्रकारे अप्लाय करायची आहे. त्यामुळे आपल्या हाताला एक फ्लेक्झिबिलिटी अप्लाय होईल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या टाईट बांगड्या काढून बघा, खूप इझिली त्या बांगड्या निघणार, एकही बांगडी फुटणार नाही. या व्यतिरिक्त हाताला रुतण्याचा धोका देखील राहणार नाही. मैत्रिणींनो, बरेचदा तुम्ही या प्रॉब्लेमला फेस केलं असेल. एखादी साडी जर आपण खूप दिवसांनी घालतो मग त्यावरचा जो ब्लाऊज आहे तो आपल्याला छातीमध्ये टाईट होतो. मग अशा वेळेस त्या ब्लाऊजला घालणे आपल्याला काही जमत नाही. तर त्यासाठीच एक मस्त हॅक शेअर करणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता माझ्याकडे हे एक पिंक कलरचं ब्लाऊज आहे आणि ते मला छातीमध्ये टाईट होतं. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, जर तो बॅक हुकवाला ब्लाऊज असेल तर त्याचा जो हुकवाला पार्ट आहे आणि दुसरा पार्ट ज्यामध्ये आपण हुक्स अटॅच करतो ते दोन्ही पार्ट व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायचे आहे.
वाटेल तर तुम्ही इथे सुई धाग्याच्या हेल्पनी शिवू शकता, नाहीतर सेफ्टी पिनच्या हेल्पनी देखील तो पार्ट स्टिच करू शकता. त्यानंतर तुमच्याजवळ एखादी सुंदरशी लेस असेल तर ती लेस सेफ्टी पिनच्या हेल्पनी त्या गॅपमधून काढायची आहे. अनायसे माझ्याकडे ही लेस पडलेली होती आणि त्या लेसच्या हेल्पनी या ब्लाऊजला नॉट पाडायचा आहे. पाहू शकता किती इझिली मी हा टाईट असलेला ब्लाऊज दोन मिनिटाच्या आत लूज केलेला आहे. तर ऑलरेडी हा हॅक मी एका व्हिडिओमध्ये शेअर केला होता, बट त्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज मी घालून दाखवलेला नव्हता. तर तुम्ही पाहू शकता घातल्यानंतर हा ब्लाऊज दिसायला किती सुंदर दिसत आहे. न सांगता कोणी ओळखू देखील शकणार नाही की आपण हा घरीच हॅक ट्राय केलेला आहे. मैत्रिणींनो, कुठेही बाहेर जायचं असेल तर आपण मेकअप तर करतो, बट जेव्हा ते मेकअप रिमूव्ह करायची वेळ येते तेव्हा मात्र ते आपण व्यवस्थित रिमूव्ह करत नाही. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स होतात आणि आपला चेहरा ड्राय होऊ शकतो. मग अशा वेळेस मी तुमच्यासोबत एक सिंपल ट्रिक शेअर करणार आहे. तर इथे बघू शकता मी फेसवॉशनी चेहरा वॉश केला तरी देखील माझ्या चेहऱ्यावरचं थोडंसं लिपस्टिक आणि काजळ जसंचा तसंच राहिलं आहे. यासाठी मार्केटमध्ये महागडे महागडे मेकअप रिमूव्हर देखील उपलब्ध आहे, बट तुमच्याकडे मेकअप रिमूव्हर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या क-, प्रत्येकाच्या घरात खोबरेल ऑइल नाही तर वॅसलीन तर असते, ते थोडंसं डोळ्याच्या वरती आणि ओठावरती अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतर टिश्यू पेपरच्या हेल्पनी रिमूव्ह करून बघा, जेवढंही काजळ असेल किंवा लिपस्टिक असेल ते इझिली रिमूव्ह होईल. अशा प्रकारे तुम्ही विदाऊट मेकअप रिमूव्हरचा वापर करता घरच्या घरी आपलं मेकअप इझिली रिमूव्ह करू शकता. बरेच जणांना मेटलच्या बांगड्या देखील घालण्याची सवय असते, बट तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल, जेव्हा आपण मेटलच्या बांगड्या घालतो ना, काही दिवसांनी या बांगड्या हलक्या अशा चपकतात आणि त्याचा जो सर्कल आकार आहे ना तो बिघडतो. मग अशा वेळेस आपण काय करतो की या बांगड्या फेकूनच देतो. मग अशा वेळेस त्या बांगड्या तुम्हाला फेकायच्या नाही आहे, त्या बांगड्या आपण घरच्या घरी एक मिनिटाच्या आत सर्कल आकारामध्ये वापस आणू शकतो. यासाठी आपल्याला फक्त लागणार आहे एक स्टीलचा ग्लास. एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे आणि वन बाय वन एक बांगडी घेऊन त्या ग्लासमध्ये फसवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फिरवायची आहे. तुम्ही पाहू शकता किती इझिली बांगड्याचा जो बिघडलेला शेप आहे तो सर्कल आकारामध्ये वापस आलेला आहे. खूप चांगली ट्रिक आहे फ्रेंड्स, जर तुम्हीही अशा प्रकारच्या वाकड्या बांगड्या फेकून देत असाल तर हा हॅक नक्की ट्राय करून बघा. यानंतरचा नेक्स्ट हॅक हा कंगव्यांबद्दल आहे. बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल फ्रेंड, जेव्हा आपण नवीन कंगवे विकत आणतो आणि त्याने आपले केस करतो तेव्हा ते हलकेसे कंगवे आपल्या स्काल्पला रुततात. मग अशा वेळेस एक सिंपल हॅक तुम्ही ट्राय करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या घरी तवा तर असतो, तर तो तवा गॅसवर हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि उलटा करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जे कंगवे आहेत ते हलक्या हाताने त्या तव्यावर फिरवून घ्यायचे आहे. त्यामुळे जे आपल्या कंगव्याचे ब्रेसल्स टोकदार असतात ते हलकेसे दबल्या जाणार व केस करताना ते आपल्या स्काल्पला रुतल्या जाणार नाही.
जेव्हाही आपण नखावर नेलपेंट अप्लाय करतो तर ती नेलपेंट आपल्याला हळूहळू अप्लाय करावी लागते, जेणेकरून ती नखाच्या बाहेर जाणार नाही, हो की नाही? बट कधी गडबडीच्या वेळेस ती नेलपेंट आपल्या नखाच्या बाहेर जातेच आणि दिसायला ते खूप घाण दिसतं, मेसी दिसतात नखं. मग अशा वेळेस तुम्ही हा हॅक ट्राय करू शकता. पहिले काय करायचं आहे, एका बडच्या हेल्पने वॅसलीन नखाच्या कॉर्नरला अप्लाय करायची आहे, नखावर लागता कामा नये. त्यानंतर जसं तुम्हाला नेलपेंट अप्लाय करायची आहे तशी ती नेलपेंट तुम्ही अप्लाय करा. आता ती नखाच्या बाहेर गेली तरी चालेल. यानंतर नेलपेंट तुम्ही जसं नखावर सुकू देता त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे ड्राय होऊ द्यायची आहे. हे बघा, मी इथे नेलपेंट लावली होती आणि ती आता चांगल्या प्रकारे ड्राय झालेली आहे. मी तुम्हाला टच देखील करून दाखवते. बघा, मी बोट लावून दाखवत आहे तरी देखील नेलपेंट हाताला टच नाही होत आहे. आता काय करायचं आहे की नेलपेंट ड्राय झाली आहे, त्यानंतर जी एक्स्ट्रा नेलपेंट आहे ती नखाच्या हेल्पनी इझिली रिमूव्ह करून घ्यायची आहे. इथे आपण नखाच्या कॉर्नरला वॅसलीन अप्लाय केल्यामुळे जेवढीही एक्स्ट्रा नेलपेंट वॅसलीनवर लागलेली आहे ती आपल्या स्किनवर वाढत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त नख थोडासा जरी त्या एक्स्ट्रा नेलपेंटला लावला तर इझिली रिमूव्ह होत आहे. ज्यांना नखावर व्यवस्थित प्रॉपरली नेलपेंट लावता येत नाही ते लोक हे हॅक नक्की ट्राय करू शकता. जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून दाखवते. मी या हाताच्या एका साईडला थोडीशी वॅसलीन अप्लाय केली आहे, त्यानंतर मी यावर नेलपेंट लावून दाखवते आणि त्यानंतर ती नेलपेंट आपल्याला सुकू द्यायची आहे. आता ही नेलपेंट तुम्ही पाहू शकता सुकलेली आहे आणि मी तुम्हाला बोटाने रिमूव्ह करून दाखवते. पहा किती इझिली त्याची एक लेअर रिमूव्ह झालेली आहे. तर हा हॅक तुम्ही नेलपेंट लावताना नक्की ट्राय करू शकता. या व्यतिरिक्त बरेचदा आपल्याला या प्रॉब्लेमला देखील फेस करावं लागतं. नेलपेंट रिमूव्ह करायचं असतं आणि वेळेवर कळतं की नेलपेंट रिमूव्हर संपला आहे. मग अशा वेळेस तुम्ही हा हॅक ट्राय करू शकता. आपल्या प्रत्येकाच्याच घरी सॅनिटायझर नाही तर परफ्यूम तर असतंच. अशा वेळेस या दोन्ही वस्तूपैकी एक वस्तू तुम्ही उपयोग करू शकता. जे परफ्यूम किंवा सॅनिटायझर असतं ते थोडंसं नखाला लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती इझिली नेलपेंट रिमूव्ह झालेली आहे. त्यानंतरचा नेक्स्ट हॅक हा बोटातल्या रिंगबद्दल आहे. बरेचदा जी अंगठी असते ती आपल्या बोटाला लूज बसते, मग अशा वेळेस ती रिंग आपल्या बोटातून पडण्याचा धोका असतो आणि ती जर गोल्डची रिंग असेल तर आणखीच धोका असतो. आणि बरेचदा भरपूर जणांसोबत घडते देखील, रिंग घातल्यानंतर ती बोटातून हरवते. मग अशा वेळेस तुम्ही हा सिंपल हॅक ट्राय करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटासा रबर बँड. त्यानंतर त्या रबर बँडला अंगठीला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अंगठी बोटात घालायची आहे. आता पाहू शकता कितीही जरी लूज अंगठी असेल ना तरी देखील तुमच्या बोटातून पडणार नाही. या हॅकने जी अंगठी आहे ती आपल्या बोटाला एकदम टाईट बसते आणि आता तुम्ही हात जरी हलवा तरी देखील ती अंगठी बोटातून पडणार नाही.
मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.